यंदाचा उन्हाळा चांगलाच तापत आहे. तापमान चाळीस अंशावरती वाटचाल करत असताना आज गुरुवारी वीस मार्च पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. सध्या दंगलीनं तापलेल्या नागपूर येथील प्रादेशिक हवामान केंद्रानं हा अंदाज वर्तवलाय. प्रादेशिक हवामान केंद्र नागपूर प्राप्त हवामान अंदाजानुसार बुलढाणा जिल्ह्यात वीस मार्च रोजी तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. एवढंच नव्हे तर मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. अकोला येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अंतर्गतच्या कृषी विज्ञान केंद्रानं ही माहिती दिली आहे. येथील शास्त्रज्ञ मनीष यदुलवार यांनी वादळी वाऱ्याची व मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता असल्याचं सांगितलेलं आहे. जिल्ह्यातील शेतकरी आणि पशुपालक यांना खबरदारी घेण्याचा सल्ला देखील त्यांनी दिलाय. कापणी मळणी केलेला शेतीमाल ताबडतोब सुरक्षित ठिकाणी साठवून ठेवावा, जनावरांना खराब हवामान परिस्थितीत सुरक्षित ठिकाणी बांधून ठेवावं अशा सूचना देखील त्यांनी दिल्यात. हा अंदाज काहीसा अचूक ठरण्याची चिन्ह काल बुधवारी एकोणीस मार्च रोजी दिसून आले. काल दुपारपासूनच बुलढाणा शहरासह जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण तयार झाल्याचं दिसून आलं. बुलढाण्यासह घाटावरील सहा तालुक्यात कमाल तापमान सदोतीस ते अडतीस डिग्री सेल्सिअस तर घाट खालील सात तालुक्यातील कमाल तापमान चाळीस डिग्रीच्या आसपास रेंगाळत आहे. उद्योगनगरी खामगाव शहरातील तापमान एकेचाळीस डिग्रीच्या आसपास आहे. काल दुपारपासून असलेल्या ढगाळ वातावरणामुळे तापमानात घट होण्याची शक्यता आहे. यात उन्हाळा चांगलाच तापत असताना आज गुरुवारी अवकाळी पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय.